मस्जिद रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असलेला तसेच पीडी मेलो मार्गाला जोडणारा कर्नाक पूल हा वाहतुकीसाठी आता तयार झालेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर एकशे पंचवीस वर्ष जुना हा रेल्वे उड्डाण पूल मानला जातो. ब्रिटिशकालीन हा पूल आहे. मात्र ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये हा पूल धोकादायक म्हणून घोषित करण्यात आला आणि यानंतर बीएमसी आणि रेल्वे प्रशासनाकडून याचं पुनर्बांधणीचं कामही हाती घेण्यात आलं होतं. आता हा पूल प्रवाशांसाठी किंवा संपूर्ण आपण पाहिलं तर मुंबईकरांसाठी पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे. याचं जे रंगरंगोटीचं काम असेल, फलक लावण्याचं काम असेल ते देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. येत्या काही दिवसांमध्येच हा पूल याचं संपूर्ण जे आहे लोकार्पण करून प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार आहे. आता या कर्नाक पुलाची नेमकी वैशिष्ट्य काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं तर तीनशे बेचाळीस मीटर लांबीचा हा संपूर्ण जो आहे रेल्वे उड्डाण पूल असणार आहे. यासह हा संपूर्ण आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय वर्दळीचा मानला जातो आणि रेल्वे स्थानक जवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ब्रिजवर असेल, या उड्डाण पुलावर जे आहे गर्दी जमा होत असते आणि त्याचमुळे हा पूल नेमका कधी तयार होणार याच्या प्रतीक्षेत मुंबईकर होते. आता संपूर्ण जे आहे कालावधीमध्ये, निश्चित कालावधीमध्ये याचं पुनर्बांधणीचं काम जे आहे पूर्ण करण्यात आलेलं आहे अशी माहिती बीएमसी कडून देण्यात आलेली आहे. मात्र आणखी जे मुद्दे आहेत किंवा जे काही कामकाज आहे, पदपथाचं कामकाज असेल किंवा खाली उतरण्यासाठी जिना असेल रेल्वे पुलाच्या इथून, तो पावसाळा नंतर पूर्ण केला जाईल अशी माहिती अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिलेली आहे. एकंदरीतच हा कर्नाक रेल्वे उड्डाण पूल जो आहे हा आपण मोहम्मद अली रोड असेल, यासह पीडी मेलो मार्ग असेल आणि संपूर्ण जो आहे मस्जिद बंदरचा परिसर असेल आणि सीएसएमटी स्थानकाचा जो संपूर्ण परिसर असेल या ठिकाणांना जोडणारा अतिशय महत्त्वपूर्ण असा पूल मानला जातो. आता याचा नेमका फायदा काय होणार आहे हे देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मुंबई शहराच्या दक्षिणेतील पूर्व पश्चिमेला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणून कर्नाक पुलाकडे पाहिलं जातं. पूर्व पश्चिम वाहतुकीसाठी सुरक्षित व वाढीव सुविधा उपलब्ध होणार यामुळे पूर्व मुक्त मार्गावरून येणारी वाहतूक तसेच पीडी मेलो मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी यामुळे मदत होईल. पीडी मेलो मार्गावरून गिरगाव, चर्चगेट, मंत्रालय, काळबादेवी, धोबी तलाव परिसर वाहतूक सुविधा यामुळे सुकर होणार आहे. युसुफ मेहर अली मार्ग, मोहम्मद अली मार्ग, सरदार वल्लभभाई पटेल मार्ग, काझी सय्यद मार्ग या भागातील वाहतूक कोंडी देखील कमी होण्यास या पुलामुळे मदत होणार असल्याचं बीएमसी कडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कर्नाक पुलाचा जो रेल्वेचा हद्दीतील भाग आहे त्यामध्ये एक तुळई लावण्यात आलेली आहे. तिचं वजन तब्बल पाचशे पन्नास मेट्रिक टन इतकं आहे. यासाठी अनेक वेळा रेल्वेकडून मेगा ब्लॉकही जाहीर करण्यात आलेलं होतं. अतिशय जिकिरीचं आणि जोखमीचं काम हे होतं. मात्र अभियांत्रिकी दृष्ट्या ते काम पूर्ण करण्यातही आता जे कर्मचारी असतील, जे इंजिनियर्स असतील त्यांना यश आलेलं असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीतच हा संपूर्ण कर्नाक पूल आता प्रवाशांच्या सेवेसाठी, मुंबईकरांच्या सेवेसाठी येत्या काही दिवसातच दाखल होणार आहे आणि यामुळे वाहतूक कोंडीची समस्या असेल किंवा येण्या जाण्याचा जो पूर्व आणि पश्चिम दिशे दिशेचा जो मार्ग आहे मस्जिदच्या इथला, तो देखील आता व्यवस्थितरित्या सुरू होईल असं देखील सांगण्यात येत आहे. आता या संपूर्ण जे आहे रेल्वेचा जो उड्डाण पूल पुन्हा एकदा तयार झाल्यानंतर कशा प्रकारे मुंबईकरांच्या यावर प्रतिक्रिया येतात किंवा कशा प्रकारे हा मार्ग पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी दाखल होईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.